महाराष्ट्राचा प्रवास आणखी वेगवान करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी तीन नव्या vande bharat एक्सप्रेसची भेट दिली आहे. मुंबई पाठोपाठ इतर शहरांमध्येही vande bharat सुरू व्हावी यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पाठपुरावा केला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातील तीन नव्या vande bharat एक्सप्रेसला हिरवा कंदील दाखवल्यानंतर या तीनही नव्या vande bharat ट्रेन प्रवाशांच्या सेवेत रुजू झाल्या आहेत. यात विशेष करून पुणेकरांना त्यांची हक्काची पहिली स्वतंत्र पुणे हुबळी ही vande bharat एक्सप्रेस मिळाली आहे. तसंच मुंबईवरून कोल्हापूरला जाणारी vande bharat ट्रेनही पुण्यावरून जाणार आहे. कोल्हापूर पुणे आणि नागपूर सिकंदराबाद या दोन vande bharat ट्रेनसुद्धा सुरू झाल्यात. कोल्हापूर पुणे या vande bharat ट्रेनसाठी सातारा, सांगली आणि मिरज या ठिकाणी थांबा दिलाय. देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या या भेटीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.